बा बाई, संध्या जास्त पाहा कसा साधवला. संध्या अजून कुठं जमला पण नाही, पण ती लोकांच्या लग्नाच्या काय आयर द्यायची ना, कोणाला भाऊ काय द्यायचा ना, ह्याचा साय सोय करायला कुठे गेली ती? वाशिंदला गेली ती मयूर होम अप्लायन्सेस मध्ये. बोलते डिनर सेट एक एक बोलते फ्री लागलं तिथं ना, चपात्या गरम राहा म्हणते, हॉटपॉट असतं तर ते पण दोन घेतले तर बोलते एक फ्री आहे. आहे तिच्या डोक्यापुढे काय उपाय? हाय एवढी डोक्यालिटी आपल्याला आहे. बाटल्या पण तिने आणल्यात बोलते पोरांना, बोलते बारकाले बोलते बड्डे देता येते. कप घेतलं बोलते सात तीन बोलते तिथं फ्री लागलं ना. मिक्सर ना कुकर तर बोलते नामगीत आहेतच, पण तिथं बालाजी बायको पण सांगू बोलते तिथं तिथे बोलते चिमण्या पण लावल्यात दुकानामध्ये. तर मी उलट बोल, एवढं जर नामगीत दुकान आहे ते त्या चिमण्या घालावर तिथं आणल्यात घाण करायला. तर बोलते आई तास, तर बोलते आई त्या घर दूर कांडावाने म्हणून लावल्यात हो. आता ही माऊली मस्त सांगू का, तिथे लय आफरी लागल्यात, पण आपण स्वतः नजरले त्याच्यावर विश्वास काढावा बरं. तर मी आधी लगबग करीत वाशिंदला गेले त्या मयूर होम अप्लायन्सेसला. बये भांड्याला भांडा लागलेला, पाऊल फिरकवायला जागा नव्हती तिथं. ह्या घेऊ का त्या घेऊ बोले, माझ्या बाल्याचा संसार तर मला मांडून द्यायचीच नाही.
ह्या वाटोशात जाते का नाही? ह्या शाला पाण्यातच राहते ती, मग ह्या वाटोशात जाते ती. बोलते त्या मयूर होम अप्लायन्सेस का काय बोलते त्याच्यात, बोलते लय चांगल्या चांगल्या वस्तू आहेत आई, तुम्ही तिथं तरी निदान नदरून तरी या. बोलते नदराला तरी गेला पाहिजे.
बाल्याच्या बायकोला एक बाटली घेते. शेलोचे आहेत का नाही, प्लास्टिकच्या ह्याच्यात प्यावाने किती सांगत डॉक्टर, चांगलं चांगलं डॉक्टर सांगतात प्लास्टिकच्या बाटलीच्यात काहीच प्यावा नाही, कॅन्सल होतं. मग माझ्या बाल्याची बायको एवढ्या लांबशा कामावर जाते, तिला एकूण चांगलीच बाटली घ्यावं. प्लास्टिकमध्ये पण नाही प्यावा पाणी का नाही, स्टीलची एखादी बाटली तिला मी नेते, बरा वाटेल तिच्या जीवाला पण नाही का. बाई, बाल्याच्या बासला आणि आमच्या म्हाताऱ्याला किती वखत मी बोलली असेल का चिया काही घेऊ नको. पण ह्या असं चित्रागती पॉप जर घरात असतील तर कलावरणी माणसाला दोन दोन वखत चहा घेऊशी वाटेल. एखाद पोप तरी मी बाल्याच्या बाससाठी नेईनच कौतुकाचा. नाही का मग? माझ्या संसारात तरी ते गाडगीला मटकीच होती, पण इथं पाय बरं किती काचच्या वस्तू आहेत. मग चांगलं ज्ञानी लोक त्याच सांगतात का आल्मिनच्या आहे भांड्यांच्यात काही रांधावं नाही, स्टीलची चांगली असतात भांडी, त्याच्याने आपल्या शरीराला काही अपाय नाही होय का नाही. नाही ह्या दुकानामध्ये पण ना एकावर एक ते फिरी लावल्यात ह्या वाजता. यो काय बोलले गावकीचा साठी का काय, मला तरी हातू झाला न कुकर
ह्या अशा वस्ता आपण दालीमुली करून आणलेल्या का काबाड कष्टाच्या पैशाच्या असतात, त्या वाया गेल्या तर किती बरं जीवाला लागत आहेत. सगळे याच्यामध्ये चांगल्या राहतील, वाया जायच्या नाही का नाही. अनाथ वस्तू वाया गेली का किती बरं जीवाला लागते. असं चौरंगी चिऱ्यावाला दुकानदार लागतात का, त्यांना माहित आहे का घर संसाराला काय लागत आहे.
दागदागिना घ्यायला काय खत करतात ना बाया, त्याच्यापेक्षा जास्त खत करतात कधी तर मान्य पक्की भांडी असतील तरी ना. या मयूर होम अप्लायन्सेस मध्ये तुमच्या संसाराला लागतील ती सगळी भांडी आहेत. का तुमचा कुकर, मिक्सर, डबं, कुकर काय लागतील तेवढं सगळं आहे. न हो बे, एक तर सांगायची विसरले मी. कामावच्या ना जर एकूण काही भेट द्यायची असेल ना तर कॉर्पोरेट गिफ्ट पण ते ठेवलं बरं का. पहा बरं किती देखणे तुम्हीच पहा.